नमस्कार ताईंनो, अंगणवाडी सेविकाताई मदतनीस ताई यांच्यासाठी खूप मोठी खुशखबर आलेली आहे. ज्या गोष्टीची ते वाट बघत होते खूप दिवसांपासून नाही तर खूप महिन्यांपासून, आणि 2 महिन्यांचे त्यांचे मानधन रखडलेले होते, जसं की मार्च महिन्याचं आणि त्याचबरोबर एप्रिल महिन्याचं, दोन्ही महिन्यांचे मानधन त्यांना अजूनही मिळाले नाही आहेत. तर अशातच आता एक खूप मोठी आनंदाची बातमी त्यांच्यासाठी आलेली आहे की आता मार्च महिन्याचे जे मानधन आहे ते त्यांना आता लवकरच त्यांच्या खात्यामध्ये वर्ग केले जाणार आहे, त्यांच्या खात्यामध्ये टाकण्यात येणार आहेत. कारण की त्याबद्दलचा शासन निर्णय आलेला आहे आणि त्यामध्ये त्यांनी निधी उपलब्ध करून दिलेला आहे. तर आपण शासन निर्णय थोडक्यात बघून घेऊया आणि किती निधी उपलब्ध करून दिलेला आहे सर्व अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताईंना, हे सुद्धा आपण बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर नमस्कार, मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, हाच तो शासन निर्णय आलेला आहे. महिला व बाल विकास विभागाच्या द्वारे हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. 22 एप्रिल 2025चा शासन निर्णय आहे. आणि बघा, अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन अदा करण्यासाठी अर्थसंकल्पित केलेला निधी वितरित करण्याबाबत. तर बघा, 22 एप्रिल 2025चा हा शासन निर्णय आलेला आहे आणि त्यांचा निधी जो आहे मानधनाचा तो आता वितरित करण्याबाबतचा हा शासन निर्णय आलेला आहे. तर बघा, या GRमध्ये महत्त्वाचं आहे की सदर शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे माहे मार्च 2025 या महिन्याचे मानधन अदा करण्याकरिता खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक 1 मधील लेखाशीर्ष उपदिष्टांमध्ये रकाना क्रमांक 2 मध्ये नमूद अर्थसंकल्पित तरतुदीमधून रकाना क्रमांक 3 मध्ये दर्शवल्यानुसार एकूण रुपये 218 कोटी एवढा निधी वितरित व खर्च करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. तर बघा, 218 कोटी रुपये तुम्हाला तुमच्या मानधनाचे मार्च महिन्याचे मिळालेले आहे. अजून एप्रिल महिन्याचे पैसे जे आहेत ते तुम्हाला मिळालेले नाही आहेत. फक्त मार्च महिन्याचा निधी जो आहे, मानधन निधी, तो तुम्हाला आलेला आहे. हा, आणि एक गोष्ट आणखी नाही यामध्ये की प्रोत्साहन भत्तासुद्धा तुम्हाला यामध्ये दिलेला नाही आहे. तर प्रोत्साहन भत्त्यासाठी थोडी वाट बघावी लागणार आहे. तुमचा जो पोषण ट्रॅकरचा प्रोत्साहन भत्ता असतो, त्याचबरोबर अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांनी जे लाडक्या बहिणी योजनेचे फॉर्म भरले होते आणि त्याचे जे 50 रुपये फॉर्मप्रमाणे पैसे आहेत, ज्याला आपण प्रोत्साहन भत्ता म्हणतो, तो सुद्धा आता सरकारनं दिलेला नाही आहे. ऑक्टोबर 2024 पासूनच तो प्रोत्साहन भत्ता मिळालेला नाही आहे, तर तो सुद्धा आता लवकरच मिळणार आहे. तर आज फक्त 22 तारखेचा GR आहे आणि 2 दिवसातच तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत आणि येणं चालूसुद्धा झालेलं असेल, कारण की 22 तारखेचा GR आलेला आहे आणि त्यामध्ये त्यांनी निधी वितरित केलेला आहे. तुमचा 218 कोटी रुपयांचा निधी हा वाटप करण्यात आलेला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.